शेतकरी कल्याणासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये पुरेशी तरतूद करण्यात आली आहे, असं कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज सांगितलं. राज्यसभेमध्ये कृषी विभागामार्फत झालेल्या चर्चेला त्यांनी आज उत्तर दिलं. यंदा कृषीसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सरकारनं सिंचनावर अधिक भर दिलाय, असंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं आतापर्यंत अठरा ओटीटी प्लॅटफॉर्मच्या विरोधामध्ये कारवाई केली आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. ओटीटीवरचा आशय तपासण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना सरकारनं जारी केल्या आहेतच, मात्र ओटीटी प्लॅटफॉर्मवरच्या आशयाला प्रमाणित करण्यासाठीचं कोणतंही नियंत्रण सरकारकडे नाही, असंही त्यांनी सांगितलं. देशामध्ये सध्या चाळीस मेगा फूड पार्क आहेत आणि त्यातल्या केवळ एका पार्कच्या उभारणीमध्ये अडचणी आहेत. या पार्कसाठी पन्नास एकर जागेची गरज असल्यानं या योजनेला सध्या स्थगिती देण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांनी आज राज्यसभेत दिली. खाद्य प्रक्रियेसंदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात ते बोलत होते. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं सुरू आहे. तीनशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती खांब उभारणीसह इतर कामं पूर्ण झाली आहेत. बोगद्याचं कामही वेगानं सुरू आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. या ट्रेनसाठी आठ नद्यांवरती पूल बनवण्याचं काम वेगानं सुरू असल्याचंही ते म्हणाले.